माझ्यासोबत ते राहतात आणि आम्ही इथं ताड्यापाशी राहतो आम्ही आणि तिथं काही भीतीच्या वातावरण झालं तेव्हा ते त्या वाशिम जिल्ह्यामध्ये असा प्रकार घडलेला आहे त्या सातारा जिल्ह्यामध्ये घडू नये याच्यासाठी आम्ही जिल्हाधिकारीला तात्यांसोबत आम्ही तसं आमच्या पदाधिकाऱ्याला घेऊन महिला आघाडीला घेऊन आदिवासी सगळे कार्यकर्ते घेऊन माझे सीम घेऊन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलेलो आहे तर तिथे असा काय प्रकार घडू नये कारण आमच्या महिलांना पहिता काय सुरक्षित असावा पोलीस प प्रोटेक्शन काय आपला त्याच्यावरती प्रशासन पोलीस प्रशासनच्या लक्ष असावं आणि वेळच वेळ कसा आहे हा समाज आम्ही पोटासाठी बाहेर पडतो महिला घरी असतात ते घाबरलेली महिला आहेत तेव्हा एवढा भयंकर त्याच्यावरती की अत्याचार झालेले हा त्या घडू नये त्याच्यामुळे आम्हाला काहीतरी सुरक्षित पाहिजे जिल्ह्यामध्ये हे प्रकार झालेलं आहे बे ते आमच्या समाजात आहे आमच्या समाजाच्या आदिवासी गोंड लोकांची पोरबी आहे ते मागायला गेले होते शुकीरवाद होता त्याला हान मार करून त्याच्या अंगाचे सगळे कपडे काढून शनी त्याच्या तोंडावर दगडे चेचू शनी त्याला मार मारून टाकलेले त्याच्या बलात्कार केलेले हो। असा इथं स्वतारामध्ये घरी ना नाही पाहिजे आमच्या कुठला पण जातीचे असू दे त्याला जिवंत राहायची हक नाही त्याला मारून टाकायला पाहिजे त्याला फाशी द्यायला पाहिजे परिस्थिती निर्माण झालेली असताना महाराष्ट्र राज्य सुद्धा त्याला अपवाद नाही मराठी भाषेमध्ये म्हणतात की सगळेच कसे छगन झाले सगळेच कसे मगन झाले सगळेच कसे छगन झाले सगळेच कसे मगन झाले ज्यांना करायचं गजाड त्यांना मंत्री केले आणि असल्या दलाल मंत्र्यांमुळं महिला वर्ग मग तो आदिवासी जातीचा जा असू द्या किंवा कुठल्याही जातीचा जा असू द्या महिलेला जात नसते तिला फक्त आई बहीण मावशी लेट सणबाई हीच असते बाईला जात नसते मात्र ज्या बाईच्या नावानं महिला आयोग राज्य सरकारनं स्थापन केलेला आहे <coughs> तो राज्य सरकारचा महिला आयोग झोपा काढतो की काय हा प्रश्न अधोरेखित होतोय कारण भ्रष्ट मंत्र्यांची खोजीरबती या भाजपच्या सरकारमध्ये झाल्यामुळं भ्रष्टाचाराचं जा प्रमाण वाढलंय भ्रष्टाचार कारण भाजपमध्ये प्रवेश करा तुमची सगळी पाप धुवून निघाले आता नवीन फॅट निघाले भाजपचा तो हरामखोर आमदार भर रस्त्यामध्ये एका महिलाबरोबर बरोबर शरीर संमत करण्याचा व्हिडिओ पब्लिक झालेला आहे म्हणजे भाजपमधल्या मंत्र्यांना लोकप्रतिनिधींना नीतिमत्ता नावाची लाज लज्जा शरम काही राहिलेलं नाही आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आदिवासी समाज सुद्धा भरडला गेलेला आहे ज्यांना आदिवासी विभागाचं मंत्रीपद दिलंय ते सुद्धा गांडोगिरी करायला लागलेले आहे ला जे आदिवासींच्या जीवावरती आमदार झालेत खासदार झालेत आयोगावरती नियुक्त झालेत त्यांनी फक्त खुर्च्या उभारण्याचा धंदा चालवलेला आहे मणिपूरमध्ये तीन महिने मणिपूर पेटलं एका एका महिलेवरती दोनशे दोनशे लोकांनी बलात्कार केला मात्र आमच्या देशाचा प्रधानमंत्री छप्पन छाती घेऊन जगभ्रमण करत होता मात्र त्याला मणिपूर मध्ये जावं वाटलं नाही अशा संवेदनशील मंत्र्यामुळं प्रधानमंत्र्यामुळं राज्यकर्त्यांमुळं भयावह परिस्थिती निर्माण झाली असून इथं कुणीही सुरक्षित नाही जे मणिपूर मध्ये घडलं तोच प्रकार वाशिम जिल्ह्यामध्ये घडला आदिवासी महिला गौंड समाजाची अल्पवयीन मुलगी बाहेर जाते त्या मुलीवरती बलात्कार केला जातो तिच्या तोंडावरती दगडी मारून टेचून टाकलं जातं आणि तिची ओळख पटून नाही म्हणून एका पुलाखाली फेकलं जातं तिच्या अंगावरची कपडे ते काढली जातात सरकारमध्ये बसलेल्या ले भडेव्या मंत्र्यांना मला विचारायचं आहे तुम्हाला आई आहे ना की नाही सरकारमध्ये बसलेल्या आमदार खासदारांना विचारायचं आहे तुम्हाला आई बहीण आहे की नाही तुम्ही नेमका कुलाच्या पोटी जन्म घेतलाय तुम्ही जर बाईच्या पोटी जन्म घेतला असेल तर बाईवरती अत्याचार करणाराच हातपाय तोडण्याचा कायदा पाहिला संसदेमध्ये पारित करा शिवाजी महाराजांनी चौरंग मांडला होता तुम्ही साल्यानं पैशाचा बाजार मांडलाय तो मुडीत किमान शेवटमध्ये गेल्या आईसाठी राखी बांधणाऱ्या बहिणीसाठी किंवा आयुष्यभर जीवन साथी म्हणून राहणाऱ्या बायकोसाठी महिलासाठी तरी हा कायदा लवकरात लवकर पारित करा आज साताऱ्यातला आदिवासी समाज भयभीत झालेला आहे प्रकार वाशिम जिल्ह्यामध्ये घडला सातारा जिल्ह्यामध्ये भयभूत होण्याचं कारण एकच आहे याच्या अगोदर सुद्धा आम्ही पोलीस चौकीला हजारदा सांगितलं ज्या ठिकाणी आदिवासी लोक राहतात यांच्या तरण्यासाठी मुले आहेत महिला वर्ग आहे पुरुष वर्ग हा काम करण्यासाठी मजुरी करण्यासाठी काम साफ करण्यासाठी किंवा लिंबू मिरची विकण्यासाठी बाहेर जातो आणि घरी फक्त महिला असतात जिथं यांचा आदिवासी पाडा आहे त्याच्या साधारी संध्याकाळी बारा आणि एक वाजेपर्यंत दारू पिऊन येऊन लोक दारू रुपये वसलेले असतात जुगाराचा अड्डा तिथं चालवला जातोय सिगारेट फुकला जातोय तिथं हे साताऱ्यातल्या पोलिसांना अनेकांना वेळेला सांगून साताऱ्यातल्या पोलिसांनी याची गंभीर दखल घेतली नाही म्हणून आज रोजी वाशिम जिल्ह्यामध्ये प्रकार घडला आणि साताऱ्यातल्या आदिवासी महिलांना भीतीदायक वातावरण निर्माण झालेलं आहे सातारा जिल्ह्याचे नवनिर्वाचित जिल्हा पोलिस अधीक्षक तुषार दोषी साहेबांना कालच आम्ही भेटलो माणूस माणसाळ्याला वाटला आणि आम्हाला खात्री आहे दोषी साहेब एखाद्या दोषीला निर्दोष सोडणार नाही त्याचे हातपाय बांधून बांधतील एवढी खात्री आम्हाला झाली काल त्यांना भेटल्यानंतर त्यामुळे नवनियुक्त पोलीस अधीक्षकांना आमची विनंती आहे आदिवासी पाड्यावरती रात्रीची दहा अकराच्या दरम्यान एका दुसरा तुमचा पोलीस कर्मचारी जाऊ द्या पी सीआरची गाडी जाऊ द्या बाजूला बसून दारू पिणारे जुगार खेळणारे सिगारेट फुकणारे मुलीबाडी छेडणारे यांना जरा एका दिवशी जोडून काढा जेणेकरून साताऱ्यात सुद्धा या आदिवासी महिलांना सुरक्षिततेची भावना जागी होईल या आंदोलनामध्ये आरोग्य कर्मचारी जे कंत्राटी आरोग्य कर्मचारी आहेत ते सुद्धा माता बहिणी इथं उपस्थित झालेले आहेत हे आंदोलन त्यांचं नाही हे त्यांना माहिती आहे मात्र त्या आरोग्य विभागात काम करतात त्या महिला येतात त्यांना सुद्धा भावना म्हणून त्यांनी सांगितलं तात्या ह्या महिला येतात एखाद्या महिलावरती प्रसंग घडला मग तो आमच्या जातीवरती प्रसंग घडला महिला एक जात आहे त्यामुळे यांच्या त्या दुःखामध्ये सफाईगार महिला कर्मचारी ज्या कंत्राट बेसवरती स्वतःच्या पोटाला भाकरी द्या हाताला काम द्या म्हणून गेली तीन महिन्यापासून